Hello everyone, welcome to our YouTube channel The Legal Playbook. तर ह्या लेक्चरमध्ये आपण समानार्थी शब्दाचे जे पार्ट 2 आहे ते आपण इथं बघणार आहे. त्यामध्ये बेसिकली आपण क पासून चालू करणार आहेत. समानार्थी शब्द क पासून कोणकोणते आहेत, आपण क पर्यंत संपवले आहेत. तर आता let's start. Okay, तर क पासून जे सुरू होणारे मराठी समानार्थी शब्द आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे ते कथा. कथा म्हणजे काय? कथा, गोष्ट, हकीकत, हकीगत, हकीकत, हकीगत दोन्ही कथामध्ये येणार आहे. त्याच्यानंतर कपाळ म्हणजे काय? ललाट, ललाट, भाल, निढळ, निटळ. त्यामध्ये निढळ आणि निटळ दोन्ही परत सेम आहेत, निढळ, निटळ. कबूल, मान्य, संमत, पसंत, अभिमत. ओके, त्याच्यानंतर कमळ. कमळमध्ये पंकज, अंबुज, कमल, नीरज, पदम आणि नलिनी. त्याच्यानंतर कन्या. कन्यामध्ये मुलगी, पुत्री, सुता, तनया, तनुजा, आत्मजा, दुहिता, नंदिनी आणि लेक हे सगळे मुलगीमध्ये येणार आहेत. आपल्याला कॉमन नावं जी माहिती आहेत ती मुलगी माहिती आहे, पुत्री माहिती आहे, सुता हे माहिती आहे पण एवढं असं नाही माहिती. पण त्याच्यानंतर सुता, त्याच्यानंतर जे आहे ते नीरज, सॉरी, त्याच्यानंतर जे आहे ते तनया, तनया आणि परत तनुजा, आत्मजा, आत्मजा हे नाव नवीन आहे. त्याच्यानंतर दुहिता हे पण कॉमन नाही आहे, नंदिनी आणि लेक, लेक आपल्याला माहिती आहे. कल्याण, कल्याण म्हणजे काय? हित, कुशल, क्षेम हा नवीन वाटतो, क्षेम. त्याच्यानंतर करार, वचन, ठराव, कबुली. करार म्हणजे काय? वचन, आपण त्याला ॲग्रीमेंट टाईप म्हणतो ना तसं. त्याच्यानंतर करमणूक, मनोरंजन, कठोर, निर्दयी, निष्ठुर, कच, माघार, अडचण, संकट, अरिष्ट. त्याच्यानंतर कवचमध्ये आच्छादन, आवरण, टरफल, कविता, काव्य, पद. ओके, त्याच्यानंतर जे आहे ते कष्ट, श्रम, मेहनत. त्याच्यानंतर कळस, शिखर, टोक, घुमट, कलश, कसूर, कुचराई, चूक, न्यूनता, दोष. कज्जा, कज्जा म्हणजे खटला, भांडण. कज्जा म्हणजे काय असणार आहे? कज्जा झाली, कज्जा झाली म्हणजे खटला झाला, जे कोर्टात होतं ना त्याला खटला म्हणतात. भांडण, लढाई, तमटा, वैर. त्याच्यानंतर कणव, कणव म्हणजे दया, माया, कृपा, कीव, कीव येणे म्हणतात ना त्या टाईपमध्ये करुणा. त्याच्यानंतर कपडा, कपडामध्ये काय येणार आहे? वस्त्र, वसन हे नवीन आहे, वसन, पट आणि अंबर. त्याच्यानंतर अंबर, पट आणि वसन, वसन हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर कपट, लबाडी, खोटेपणा, कावा, डाव, डावपेच. यामध्ये कपटमध्ये कावा हा शब्द नवीन आहे. लबाडी कळतो आपल्याला, खोटेपणा, डाव, डावपेच, कावा शब्द लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर कबुली, कबुली म्हणजे संमत, कबूल देणे, संमत मान्य करणे, पसंत आहे असं दाखवणे, मंजूर, अनुकूल. त्याच्यानंतर करडा, करडा म्हणजे काय? कठोर, कडक, निष्ठुर, निर्दयी. करणी, करणी म्हणजे काय? कृत्य, करणी, करणे. करणी म्हणजे ते वाली करणी नव्हे, इथं करणी म्हणजे कृत्य, एखादी क्रिया करणे. त्याच्यानंतर कृत्य, कृती, कृत्य. कटी म्हणजे कंबर. त्याच्यानंतर कठीण, कठीण म्हणजे अवघड, बिकट. कसरत म्हणजे व्यायाम, सराव, सवय, मेहनत. कलागत, भांडण, वैर, कळ, लावालावी, ह्याला कलागत म्हणतात. त्याच्यानंतर आहे ते कर्मयोग. कर्मयोग म्हणजे काय? प्रारब्ध, योगायोग, त्याच्यानंतर देव, त्याला आपण कर्मयोग म्हणतो. काळजी, चिंता, विवंचना, फिकीर, पर्वा आणि तमा. त्याच्यानंतर कान, कानला आपण कर्ण असे म्हणतो, श्रवण आणि श्रोत असेही म्हणतो. कनकला सोने म्हणतात. कंजूस, कृपण, नवीन शब्द आहे, कंजूस, कृपण म्हणतात. काम, कार्य, कर्तव्य, कृत्य. कामला काय म्हणतात? कार्य, कर्तव्य, कृत्य. कावळा, काक, एकास, वायस. कारस्थान, कट, स्वल, गुप्त, मसलत. गुप्त, स्वल, गुप्त, मसलत. कारस्थान म्हणजे स्वल, मसलत. कार्य, काम. कारागृह, कैदखाना, तुरुंग. काठ, किनारा, तीर, तट. काळ, समय, वेळ, अवधी. कान म्हणजे श्रवण. त्याच्यानंतर कावळा, काक पण म्हणतात. त्याच्यानंतर जे आहे इथं काष्ट म्हणजे लाकूड. काष्ट म्हणजे लाकूड. किनारा, काठ, तीर. किनाऱ्याला आपण काठ आणि तीर पण म्हणतो. त्याच्यानंतर किरण, किरण, कर, अंशु, रश्मी. किरण, कर, अंशु, रश्मी. ओके. तर त्याच्यानंतर जे आहे ते किरकोळ. किरकोळला आपण अशला, रोडका, बारीक, हडकुळा असं म्हणतो. त्याच्यानंतर किल्ला. किल्लाला तट, गड, दुर्ग, कोट. किमया म्हणजे जादू. किंमत म्हणजे मोल, भाव, मूल्य, दर. कीर्ती. कीर्ती म्हणजे काय असणार आहे? लौकिक. त्याच्यानंतर प्रसिद्धी आणि ख्याती. कीड. कीड म्हणजे काय? खोटे, वाईट, कीटक, गंज. ह्याला आपण कीड कीड लागले असं म्हणतो ना, तसं. त्याच्यानंतर कील. कील म्हणजे खिळा, अडसर, पाचर आणि त्यामध्ये मेख. त्याच्यानंतर कीव. कीव म्हणजे काय येणे? करुणा येणे, कृपा येणे, दया येणे, त्याला कीव म्हणतात. त्याच्यानंतर कुतूहल म्हणजे उत्सुकता, कुतूहल वाटणे, कौतुक वाटणे पण म्हणतात, कुतूहल वाटणे. त्याच्यानंतर कुशल म्हणजे हुशार, चतुर, बुद्धिमत्ता किंवा बुद्धिमान. कुटाळ म्हणजे कुचेष्टा करणे, टवाळी, निंदा, उपहास करणे. त्याच्यानंतर कुटुंब, परिवार. कुत्रा श्वान असे म्हणतात, कुत्र्याला श्वान असे म्हणतात. त्याच्यानंतर कुंभाड. कुंभाड म्हणजे आळ, कट, कारस्थान, लाबाडी. त्याच्यानंतर कुरापत, खोडी, कुचाळ, थट्टा, टवाळकी. कुशल स्वरूप, सुस्वरूप. कुशल म्हणजे सुस्वरूप, सुशाल, बुद्धिमान आणि चतुर असे म्हणतात त्याला. त्याच्यानंतर जे आहे केश. केश म्हणजे केस, लव, रोम, बाल, त्याला आपण केश असे म्हणतो. त्याच्यानंतर कोमल, नाजूक, मऊ, मृदू, सुंदर. कोंडा, भुगा, भुई, चुरा, तूस. कोंब म्हणजे अंकुर, मोड, खांब, कोंब. त्याच्यानंतर क्रम, अनुक्रम, रांग, ओळ, पद्धती, कृपण. त्यामध्ये चिकू कंजूस, चिक्कू कडू. त्याच्यानंतर कल्पना, युक्ती, तोड, उपाय, पेच आणि शक्कल. कथामध्ये गोष्ट, हकीकत, त्याच्यानंतर कहाणी आणि हकीकत. त्याच्यानंतर कपाळ, ललाट, भाल, निढळ, निटल. आता ह्याच्यानंतर जे आहे ते कुशल. कुशल म्हणजे सुस्वरूप, सुशाल, बुद्धिमान, चतुर. केश म्हणजे केस, लव किंवा रोम, बाल पण म्हणतात. कोमल म्हणजे नाजूक, मऊ, मृदू आणि सुंदर. कोंडा म्हणजे भुगा, भुई, चुरा आणि तूस. कोंब म्हणजे अंकुर, मोड, खांब, कोंब. क्रम मीन्स, क्रम म्हणजे काय नाही, अनुक्रम, रांग, ओळ, पद्धत. कृपण मीन्स आत्ताच बघितलं आपण, चिकू कंजूस, चिकू कडू. त्याच्यानंतर कल्पना, युक्ती, तोड, उपाय, पेच, शक्कल. त्याच्यानंतर ख पासून सुरू होणारे जे मराठी समानार्थी शब्द आहेत त्यामध्ये कोणकोणते येणार आहेत? सगळ्यात पहिला जे आहे ते खग. खगला आपण पक्षी, विहंग, अंडज, द्विज, त्याच्यानंतर पाखरू असेही म्हणतो. खरा, सच्चा, प्रामाणिक, सरळ, विश्वास. खबर, बातमी, वार्ता, संदेश, माहिती. खलाशी म्हणजे नावाडी, नाकवा, गारवा, खारवा, सॉरी खारवा. खलाशी म्हणजे नावाडी, नाकवा, खारवा आणि कोळी म्हणतात खलाशीला. त्याच्यानंतर खरमरीत म्हणजे प्रखर, खणखणीत, तीक्ष्ण. त्याच्यानंतर सडेतोड.
खट्याळ म्हणजे खोडकर, दवाड, उनाड, हूड, उपद्व्यापी जे असतात त्याला असं म्हणतात ना, तू खूप उपद्व्यापी आहेस, त्याला आपण खट्याळ, खोडकर असे म्हणतात. त्याच्यानंतर खटारा, खटारा बैलगाडी, धूळ, चकडा. त्याच्यानंतर खटका, खटका म्हणजे खटका उडणे, म्हणजे भांडण होणे, वाद, झगडा, तंटा, कलह, कलेश. खजिटर म्हणजे शर्मिंदा, लज्जित, शरमलेला, ओशाळा. त्याच्यानंतर खचित, निश्चित, खात्री, रोखर. त्याच्यानंतर खुशी, संतोष, तोष, समाधान, आनंद, प्रसन्नता. खुळा, मूर्ख, वेडा, अक्कलशून्य, बावळा. त्याच्यानंतर खुळचट, पुळचट, नेभळा, भित्रा. त्याच्यानंतर खूप, पुष्कळ, भरपूर, विपुल. खेद, वैषम्य, विषाद आणि दुःख. खेडे, खेडे म्हणजे ग्राम, गाव, त्याला आपण खेडेगाव, खेडेगाव म्हणतो ना तशा टाईपमध्ये. खेडूत, गावकरी, जे खेडेगावात राहतात त्यांना आपण गावकरी म्हणतो, ग्रामस्थ. खेड, ग्रंथ, अध्याय, व्यत्यय, अडथळा असं नाही म्हणायचं. खेडे, खेडेत आणि खेड हे काही गावाचाच प्रकार आहे. खेड म्हणजे ग्रंथ, अध्याय, व्यत्यय आणि अडथळा. त्याच्यानंतर खेत, खेत म्हणजे काय? खेत म्हणजे दुःख वाटणे, खेद वाटणे, खिन्नता, हुरहुर लागणे. त्याच्यानंतर खंदा, खंदा म्हणजे साहसी, खंदा म्हणजे साहसी, धाडसी, सामर्थ्यवान. खंक, दीन, दरिद्री, दिव्यहीन आणि निर्धन. त्याच्यानंतर ग पासून सुरू होणारे जे मराठी समानार्थी शब्द आहेत आता ते आपण बघूया. गणपती, गणपतीने स्टार्ट करूया. ओके, बाप्पाने स्टार्ट करूया. त्यामध्ये गणपती, गजानन, एकदंत, गणेश, गौरीनंदन, विघ्नहर्ता, गौरीसूत, विनायक, वक्रतुंड. त्याच्यानंतर जे आहे गरज, गरज म्हणजे जरुरी, आवश्यकता, निकड, अडचण. गरम, उष्ण, उबदार, तप्त. गरुड म्हणजे खगेंद्र, विजराज, वैनतेय. गरीब म्हणजे दीन, लाचार, पामर, दुबळा. दीन, लाचार आणि दुबळा हे आपल्याला कॉमन माहीतच आहेत, पण जे पामर आहे ते नवीन शब्द आहे, पामर. त्याच्यानंतर जो आहे गडप, गडप म्हणजे अदृश्य, बेपत्ता, गडप झाला, अदृश्य झाला, बेपत्ता झाला, नष्ट झाला. गबाळा, गबाळा म्हणजे अजागळ, बावळट, मूर्ख, बावळा. त्याच्यानंतर गस्त, गस्त म्हणजे पहारा, रखवाली करणेवाला, रावण. त्याच्यानंतर गयावया, काकुळती, करुणा, विनवणी, याचना.
गदारोळ, गदारोळ म्हणजे गोंधळ घालणे काहीतरी. ओरड, खटाटोप, दंगा, हुल्लड. त्याच्यानंतर गाय, गाय म्हणजे काय असते? धेनू, गो, गोमाता. गार थंड, शीतल, शीत. गाथा म्हणजे कविता, आर्या, काव्य, गिरी. आता त्यामध्ये गिरी म्हणजे काय? पर्वत, डोंगर, अचल. गिरीला काय म्हणतात? पर्वत, डोंगर, अचल. त्याच्यानंतर गुच्छ, गुच्छ म्हणजे काय? झुबका असणे, घोस, तुरा. त्याच्यानंतर गुद्दा म्हणजे गुद्दा घालणे म्हणजे बुक्का, ठोसा, रट्टा. त्याच्यानंतर गोत, गोत म्हणजे काय? त्यामध्ये गोत्र, वंश, पिढी, कुळ, त्याला आपण गोत म्हणतो. त्याच्यानंतर गोळ, गोळ म्हणजे मधुर, गोळ म्हणजे मधुर. नवीन शब्द आहे गोळ, मधुर. त्याच्यानंतर गोषवारा, सारांश, संक्षेप, तात्पर्य. गोषवारा म्हणजे सारांश, संक्षेप, तात्पर्य. त्याच्यानंतर ग्रह, कल्पना, समजूत, भावना. त्याच्यानंतर गोपाळ, कन्हैया, कृष्ण, मोहन, मुरलीधर, गोविंद आणि गिरीधर. त्याच्यानंतर आपण हे लेक्चर झाल्यानंतर आपण ह्यामधले जे MCQs आहेत ते पाहणार आहोत आपण ह्याच्यानंतर. ओके, नेक्स्ट जे आहेत ते घ पासून जे सुरू होणार आहेत ना, ते घ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द: घत, मेघ, ढग, जलह, पयोधर. घर, गृह, सदन, निवास, भवन, गेह हा शब्द नवीन आहे. आलय, त्याच्यानंतर निकेतन आणि धाम. त्याच्यानंतर घरटे, घरटेला खोपा म्हणतात. घडी, दुमड, घडी म्हणजे घडी घालणे, घडी म्हणजे वॉच नाही, घडी. घडी म्हणजे दुमड, संच, बस्तान आणि रचना. घडामोड, खटाटोप, उलथापालथ, फेराफेर, फेरफार, व्यवहार. त्याच्यानंतर घागरचा काय? घडा किंवा मडकी, त्याला आपण घागर म्हणतो. घाव म्हणजे काय? प्रहार करणे, वार करणे, आघात आणणे. त्याच्यानंतर तडाखा. त्याच्यानंतर घाई, आई म्हणते ना तडाखा देऊ का, त्या टाईपमध्ये घाव. घाई म्हणजे गडबड, त्वरा, तातडी, जल्दी. घाट, घाटमध्ये आकार, घडण, रचना, ठेवण. त्याच्यानंतर घास, घास म्हणजे केवळ कवळ आणि ग्रास. त्याच्यानंतर घास, दोन प्रकारचे घास आहेत, कवळ आणि ग्रास होतो. तर हा घास जो आहे ते गवत, घास म्हणजे खाण्याची घास. इथं जो आहे तो घास, गवत, तृण, चारा, शप. ओके, त्याच्यानंतर घाण म्हणजे काय? संहार, नाश, विध्वंस, वध. त्याच्यानंतर घेर, वर्तुळ, परिसर, परिध, लेढा. घोडा, घोड्याला अश्व, हय, तुरुंग, तुरुंग, तुर्गम, वाजी, वारू असे म्हणतात. त्याच्यानंतर च पासून सुरू होणारे मराठी समानार्थी शब्द आता आपण बघूयात. ओके.
आता च पासून जे समानार्थी शब्द आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिला जो आहे तो चप्पल. चप्पल, चप्पल, चप्पल म्हणजे घालायचं चप्पल नाही, चपळ, चपळ म्हणतात. चालाक, वेगवान, तल्लख. त्याच्यानंतर चंद्र, शशी, सोम, निशानाथ, चंद्रमा, हिमांशू, सुधाकर, निशापती. त्याच्यानंतर इंदू, त्याला काय म्हणतात? चंद्र. चंद्रला काय काय म्हणतात? शशी, सोम, निशानाथ, चंद्रमा, हिमांशू, सुधाकर, निशापती आणि इंदू. त्याच्यानंतर चंचल, उतावळा, स्वैर, अधीर, उच्छृंखल. चवला काय म्हणतात? स्वाद, आस्वाद, स्वाद आणि अस्वाद. त्याच्यानंतर चरण, पाय, पाऊल. चरितार्थ म्हणजे उदरनिर्वाह. त्याच्यानंतर चप, गप्प, शांत, चुप, चीप, स्तब्ध. त्याच्यानंतर चकना, तिरळा, काना, तिरपा. तो चकना नव्हे, खायचा चकना नव्हे, तर इथं तिरळा, काना, तिरपा, तिरबा. चबुतरा, चौथरा, कट्टा, उंचवटा, ओटा. त्याच्यानंतर जे बसण्याचे ठिकाण असतं ना झाडाच्या भोवती, त्याला चबुतरा म्हणतात. त्याच्यानंतर चटकन, चटकन म्हणजे झपाझप, झरझर, त्वरित, चटदिशी आणि झटपट. त्याच्यानंतर जे आहे चट्टा, चट्टा म्हणजे डाग असणे किंवा वन असणे, व्रण असणे. चप्पल, वहान, जोडा, पायतान. मग अशा आपण चपळ बघितलेलं, चप्पल, इथे चप्पल आहे. वहाना, जोडा, पायतान, पायतान, पायतन, पादत्राण. त्याच्यानंतर चाक, त्याला आपण चक्र म्हणतो. चाकर, चाकर म्हणजे नोकर, सेवक, गडी, दास, गुलाम. चाचणी म्हणजे परीक्षा, तपासणी, पारख करणे. त्याच्यानंतर चाणाक्ष म्हणजे हुशार, चतुर, धूर्त, चालाक. त्याच्यानंतर चालाक. चांदी, रुपे म्हणतात चांदीला, दुसरा शब्द कोणता आहे? रुपे. त्याच्यानंतर चांदणे, कौमुदी, ज्योत्सना, चंद्रिका. कौमुदी, ज्योत्सना आणि चंद्रिका. त्याच्यानंतर चिमुकले, छोटेसे, लहान, सान, चिळकांडी. त्याच्यानंतर पिचकारी, चिरकांडी, चिपनळी. नेक्स्ट आहे चिलट. चिलट म्हणजे डास, चिलट, आपण त्याला असं चिलट म्हणतो. डास, माशी, मच्छर, मशक. चिवट म्हणजे चिकट, वातड, चामट. चिळस म्हणजे किळस, तिटकारा वाटणे किंवा वीट, तिरस्कार. चिल्लापिल्ली म्हणजे मुले बाळ, छोटी चिल्ली पिल्ली म्हणतो ना त्या टाईपमध्ये.
मुले बाळे, पोरे, कच्ची बच्ची, बालबच्ची. त्यानंतर चुटपुट. चुटपुट म्हणजे काळजी, तळमळ, खुरस्तूर, चडपड, हुरहुर. त्यानंतर चूर. चूर म्हणजे गर्क, मग्न, गुंग, तल्लीन. चेहरा म्हणजे चर्या, मुद्रा, तोंडावळा, रूप, मुख. चेपणे म्हणजे दाबणे, पाय चेपून दे म्हणतात ना, त्याप्रमाणे दाबणे, पिळणे, आवळणे. चौकशी, विचारपूस करणे. चौचाल, लहरी, भटक्या, भनंग, स्वच्छंदी. चंगळ म्हणजे मुबलक, विपुल, विपुलता, पुष्कळ. चांगले म्हणजे सुंदर, सभ्य, मनोहर. चिंता, काळजी, विवंचना, फिकीर. छ पासून सुरू होणारे जे मराठी शब्द आहेत त्यामध्ये छंद म्हणजे नाद, आवड, शौक. छंदमध्ये नाद, आवड, शौक. छान म्हणजे सुरेख, सुंदर, उत्तम. छेदणे म्हणजे कापणे, तोडणे, चिरणे आणि छाटणे. ज पासून सुरू होणारे जे मराठी समानार्थी शब्द आहेत आपण आता ते बघणार आहोत. जमध्ये जन, लोके, लोक, माणसे. जयमध्ये विजय, जय होणे, विजय, यश, सफल, सिद्धी, यशस्वी. जडमध्ये मंद, आळशी, मूर्ख. त्याच्यानंतर जरड, वृद्ध, म्हातारा, जीर्ण. जलद. जलद म्हणजे शीघ्र, लवकर, ताबडतोब, त्वरेने. जवळ, निकट, नजीक, तिकट नाही आहे, निकट आहे ते. समीप, निकट. त्याच्यानंतर जहर म्हणजे काय? विष, विख, गर. जरब, दरारा, दहरात, वचक, वचक असणे, धाक असणे. जमीन, भू, भूमी, धरणी, भुई, धरित्री, धरा, धरती. सगळं भू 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 बऱ्यापैकी भू ध, ध वर्ण आणि भूवर्ण, भू, भूमी, भुई, धरणी, धरणी, धरती, धरित्री, धरा. त्याच्यानंतर जल, नीर, पाणी, जीवन. अंबू, पय, सलील, तोय, उदक, वारी. आता ह्यामध्ये जे नवीन वर्ड्स आहेत त्यामध्ये नीर माहिती आहे, पाणी माहिती आहे, जीवन माहिती आहे. अंबू नवीन वर्ड आहे, पय, सलील, तोय, उदक, वारी. त्याच्यानंतर जागा, स्थळ, स्थान, ठिकाण माहिती आहे आपल्याला. त्याच्यानंतर जाहीर, प्रसिद्धी, प्रगट, सर्वश्रुत. त्याच्यानंतर जवाहीर. जवाहीर म्हणजे सोने, अलंकार, जडजवाहीर, रत्ने, आभरण, त्याला आपण जवाहीर म्हणतो. त्याच्यानंतर जाड, लठ्ठ, स्थूल, दांडगा, धष्टपुष्ट. जादू, इंद्रजाल, मंत्रतंत्र, मंत्रविद्या, त्याला आपण जादू म्हणतो. त्याच्यानंतर जिद्द, हट्टी, हट्ट, आग्रह, दुराग्रह, हेका.
जिणे, जिणे म्हणजे जीवन, जगणे, आयुष्य, जीवित, अस्तित्व. जिगर म्हणजे जिवलग, प्यारा, प्रिय, जीवश्च कंठश्च म्हणतात त्याप्रमाणे. जुना म्हणजे प्राचीन, जीर्ण, पुरातन. जुलूम म्हणजे अन्याय, छळ, जबरदस्ती. जोखीम हमी, जबाबदारी, धोका. त्याच्यानंतर ज्योतिष, ज्योतिष म्हणजे भविष्य बघणारा तो ज्योतिष, भविष्य, जातक, कुंडली, भाकीत. त्याच्यानंतर झपासून सुरू होणारे जे शब्द आहेत त्यामध्ये झकपक, झगमग, झकाळी, चकाळी. त्याच्यानंतर चमक, झळक. झपाझप म्हणजे झटपट, लवकर, जलद, झरझर. झगडा म्हणजे भांडण, वाद, तंटा, कलह, संघर्ष. झुंज झरणे, वाहणे, पाझरणे, झिरपणे. झडती, तपासणी घेणे, तपास, शोध, झडती घेतली म्हणतो त्याप्रमाणे. झोरका म्हणजे गवाक्ष, जाळी, झुरका. झाड म्हणजे वृक्ष, तरू, वनस्पती, द्रुम, झुडूप. त्याच्यानंतर जे आहे ते झीट, झीट म्हणजे काय? मुश्चा, घोरी, भोवळ. त्याच्यानंतर झुंबड, गर्दी, जमाव, दाटी. झेंडा, निशाणा, पताका, ध्वज. झोप, निद्रा, शयन, नीज. निद्रा, शयन, नीज झोपला म्हणतात. झोकणे म्हणजे कलणे, वाकणे, झुकणे. झंझावत, तुफान, वावटळ, वादळ. तर टपासून सुरू होणारे जे मराठी समानार्थी शब्द आहेत आपण ते बघणार आहोत यामध्ये. त्यामध्ये टपासून टवटवीत, सतेज, प्रफुल्लित, ताजा, तेजस्वी. टणक, कणखर, मजबूत, बळकट. टकळी म्हणजे वटवट, बडबड, रडारड. टापू म्हणजे प्रांत, प्रदेश, टप्पा. टाहो म्हणजे आक्रोश, हंबरडा. टोलेगंज, भव्य, अजस्त्र, प्रचंड. त्याच्यानंतर टंगळमंगळ करणे, टाळाटाळ करणे, वेळ वाया घालवणे. दिरंगाई, हयगय. त्याच्यानंतर टाकाऊ, निरुपयोगी, कुचकाम. त्याच्यानंतर गुणहीन, व्यर्थ. तर ठपासून बघू आपण सुरू होणारे मराठी शब्द. ओके, तर त्याच्यानंतर ठपासून जे सुरू होणार आहेत ना त्यामध्ये कोणकोणते येणार आहेत? ठपासून समानार्थी शब्द ठग, लुच्छा, फसवा, लुटारू, भामटा. ठळक, ठळक म्हणजे जाड, स्पष्ट, मोठा, भरीव. त्याच्यानंतर ठाम, निश्चित, ठाम आहे मी ह्या गोष्टीवर असं. दृढ, बिनचूक, खचित, निर्विवाद त्यामध्ये. त्यानंतर ठावमध्ये काय येणार आहे? तळ, बूड, खोली. त्याच्यानंतर ठीक, बरोबर, उचित, योग्य आणि संपर्क.
त्याच्यानंतर जे आहे ते ठेका, आवाज, ताल, टाळ. ठेव, संचय, निधी, साठा. ठोसाचं ठोसा, धपाटा, रपाटा, तडाखा. त्याच्यानंतर डपासून सुरू होणारे डाकू, चोर, दरोडेखोर, लुटारू. डोळा, नयन, लोचन, नेत्र, अक्ष, चक्षु. डोके, शरीर, मस्तक, शीर्ष, कपाळ, माथा, मूर्धा. त्याच्यानंतर डौल, दिमाख, ऐट, रुबाब. ढपासून सुरू होणारे जे आहेत त्यामध्ये ढवळाढवळ, लुडबुड करणे, उलाढाल करणे, गोंधळ घालणे. त्याच्यानंतर ढग, मेघ, घन, जलन, अंबुद, पयोधर, अब्द, अभ्र, नीरद. ढिला, सैल, मऊ, अघळपघळ. ढोर म्हणजे गुरे, जनावरे, गाय, बैल, म्हैस, रेडा इत्यादी. त्याच्यानंतर ढोंग म्हणजे सोंग घेणे, पाखंडी, पाखंडी म्हणतो ना त्या टाईपमध्ये, लबाडी. ढेकूण म्हणजे मतकून, खटमल. त्याच्यानंतर ढवळाढवळ, लुडबुड करणे, उलाढाल करणे, गोंधळ घालणे. त्याच्यानंतर ढग, मेघ, घन, जलन, अंबुद, पयोधर, अब्द, अभ्र, नीरद. ढिला, सैल, मऊ, अघळपघळ हे झालेलेच आहेत, परत परत रिपीट झाले. तपासून सुरू होणारे जे आहेत त्यामध्ये मराठी समानार्थी शब्द तलवार, खडग, समशेर. तस्वीर, छबी, प्रतिमा, चित्र, तस्वीर. त्याच्यानंतर तपास, चौकशी, शोध, तलास, तलाश म्हणतात, विचारपूस. त्याच्यानंतर तफावत, फरक, अंतर. तलावमध्ये तटाक, तडाख, कासार. तऱ्हामध्ये रीत, पद्धती, मार्ग. तकवा, बळ, जोर, शक्ती, ताकद. तकलादी म्हणजे बनावट, नकली, तकलुबी. त्याच्यानंतर तख्ता म्हणजे नकाशा, कोष्टक. तख्त म्हणजे सिंहासन, आसन, गादी, तख्त. तगडा म्हणजे सशक्त, बळकट, धिप्पाड, धट्टाकट्टा. तज्ज्ञ म्हणजे माहितीगार, जाणता, पंडित, कुशल. त्याच्यानंतर जे आहे ते तफावत, फरक, अंतर. त्याच्यानंतर तलाव, तटाक, तडाग, कासार. तऱ्हा म्हणजे रीत, पद्धत, मार्ग. तकवा बळ, जोर, शक्ती. तकलादी बनावट, नकली, तकलुबी. तख्ता नकाशा, कोष्टक. तख्त सिंहासन, आसन, गादी, तख्त. तगडा सशक्त, बळकट, धिप्पाड, धट्टाकट्टा. तज्ज्ञ म्हणजे माहितीगार, जाणता, पंडित, कुशल. तड शेवट, अखेर. तड परत एक तड, अडचण, तंगी. तडक नेट, जोर, आवेग, गती. त्याच्यानंतर जे आहे तडजोड, समेट, सलोखा, कॉम्प्रोमाइज म्हणतात. तडफ उत्साह, चपलता, चालाखी. तडा भेग, चीर, फट. तन शरीर, देह, अंग, काया, तनू. तृप्त म्हणजे काय? तृप्त म्हणजे संतुष्ट, समाधानी, सुखी. तृप्ती, समाधान, संतोष, प्रसन्नता. तोष, तृषा, तृषा म्हणजे तहान, तृष्णा, इच्छा. त्याच्यानंतर तप, तप म्हणजे ध्यान, मनन, आचरण. त्याच्यानंतर तरतूद, व्यवस्था, सिद्धता, योजना. तरबेज, निष्णात, निष्णात. त्याच्यानंतर सिद्धता, कुशल. वाकबगार, पारंगत, निपुण. तंतू म्हणजे धागा, दोरा, सूत आणि सूत्र. तारू म्हणजे नौका, नाव, जहाज, गलबन. तारीफ म्हणजे वाहवा, स्तुती, प्रशंसा. त्याच्यानंतर वाखाणणी. त्याच्यानंतर ताडा म्हणजे मेळ, ताडा, ताळा, जुळणी. तारांबळा, गोंधळ उडणे, घाई. ताकीद, समज देणे, हुकूम. जरब, जबर, दरारा. त्याच्यानंतर जे आहे ते तारुण्य, यौवन, जवानी, तरुणपणा. तालेवार, श्रीमंत, धनिक. त्याच्यानंतर तिरसट, चिडखोर, तुसडा, चिडका, त्रासिक. तिरपीट, त्रेधा, धांदळ, तारांबळ, घाई. तीव्र, प्रखर, कडक, उग्र, भयंकर. तोटा, नुकसान, हानी. तोंड, मुरव, वदन, आनन, तुंड. तोरा, दिमाख, डौल, ऐट आणि लाऊड. त्यामध्ये आपण तपर्यंत बघितले. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पुढचा पार्ट बघूया. Thank you.